माणसाशी माणसा समवागणे. हे झाले की बरोबर ते वर्गात ज्याच्या त्याच्या डिजिटल वर्गामध्ये गोलाकार स्थितीत मग गप्पा करतील की हेडमास्तर वाट पाहिले तर बैठक ठेवली ना, आले कसे नाही. आला ते तिसराच आला खुशालराव. सर नमस्कार म्हणली होती की नाही, पण तुम्ही कसे काय? बायको सदस्य आहे ना. नाही पण ते तसं तर आपल्याला नाही, स्वागतच आहे तुमचं, पण ताई साहेबांना जाणं नाही. ते म्हणले भाकरी करायला शेताला जायला उशीर होते. मी म्हणलो सह्या करतो, सगळंच करतो, काही टेन्शन नाही, नाही तर रजिस्टर घरी घेऊन येतो. अरे तसं नाही जमत. अहो खुशालराव, चांगले माणसं तुम्ही, विकास करायचा ना, तुम्ही या, ताई साहेबांना बोलवा. नाही अहो तुम्हाला विश्वास येई नका, बायकून मी काय आलं का काय करायला लगेच फोन. नाही मी म्हणालो यायला म्हणलो सर तर तसं जमत नाही म्हणाले, ज्याचं त्यालाच हजर पाहिजे. मग तिकडून बाईचा दमदार आवाज, अहो तुम्ही ते तर का गेले हो, पोहोचले का? हे तर माझं काम, मी मेंबर आणि तुम्ही ते सहाय्य करतो म्हणाले. बरोबर आहे, आम्ही आता नव्या युगाच्या नारी आहोत, आमचा हक्क आम्हीच बजावणार. ढोरं ज्ञान जा शेतावर, ढोरं ज्ञान सरळ शेतावर जा, मी येणार असं म्हणल्यावर आता खुशालवर राव गेले. सर म्हणाले थांबा थांबा, आता का थांबते खुशाल अपमान झाला म्हणे. का चाटले म्हणे? अहो पालक सभेला तरी पुन्हा या. हो हो पाहू की पुन्हा. खुशालराव तिकडे जातात आणि मग तेवढ्यामध्ये गप्पा करत करत समितीचे सगळे मेंबर वगैरे सगळे असे हसत खेळत, बरं नमस्कार नमस्कार, गोडबोले सर पुढे या या साहेब, आय करू हार गुलाल शाल शिरपते सगळे घ्या, हार घ्या, फोटो काढायला याची गडबड गोडबोले गुरुजीची व्हॉट्सअपला टाकू फोटो काढा. तसं नाही, आज बैठक आहे गुरुजी, शाळा सिद्धीत श्रेणी नंबर 1 अ आणि प्रगत शाळा करून दाखवायची. आता तसा ठराव घ्यायचा आणि याच्या पुढे सत्कार अहो तुम्ही आमचा नाही करायचा गुरुजी, शाळा प्रगत होऊ द्या, सगळे गाववाले आम्ही मिळून तुमचा भव्य दिव्य जाहीर सत्कार करू. बस आता ठराव घ्या, प्रोसिडिंगला घ्या, सगळे बसू. आले का हेडमास्तर गोडबोले सर थांबतात आणि मग अध्यक्ष म्हणतात बरं त्याच्यासाठी काय करावं लागेल? मग सांगतात की लोकवर्गणी करायची, हे करायचं, आपल्या शाळेला शाळा डिजिटल बनवायची, LED लागते, बाकडे नाहीत काय बसायला, डेस्क पाहिजे ते बनवून घ्या, हे सगळं सांगतात. आणि इतकं सांगताना मग अध्यक्षांना वाटते किंवा एवढे सगळे शाळेत जयंत्या पुण्यतिथ्या सगळे कार्यक्रम वेगवेगळे उपक्रम राबवायचे असं ते ठरवतात. आणि मग अध्यक्ष स्वप्न पाहतात की खरंच आपल्या शाळेला पथक आलं पुण्याचं, पेपरात बातम्या आल्या, असे स्वप्न पाहतच ते असे उभे राहतात. तोपर्यंत मग विद्यार्थी ठराव झाला ना, वेगवेगळे उपक्रम राबवायचे, मग लेकरं लेफ्ट राईट बेटी बचाव बेटी पढाओ. हे आता आमचे आलेले आहेत. भारत माता की जय, एक मूल एक झाड, भारत माझा पोलिओ मुक्त भारत, माझा भारत पोलिओ मुक्त. झाड लावा एक तरी, शेत बांधा शेतावरी, असं म्हणत म्हणजे 100 शाळा बाहेर मुलले शाळेत पाठवा, पट नोंदणी 100% झालीच पाहिजे. असं फिरत फिरत ते गलीनं त्याचे फोटो बातम्या. आता असे स्वप्न पाहत ते उभे राहतात तोपर्यंत विद्यार्थ्याचे दिंड्या, वृक्षारोपण, ते सगळे प्रोजेक्ट जे शाळा सिद्धीत आवश्यक आहेत फोटोसहित ते सगळे रेडी. तर हे प्रत्यक्षात विद्यार्थी आमचे त्यांना ट्रेन करून ठेवलं की प्रभात फेरी निघते कशी. मग दुसरा मुद्दा असते की आपल्या शाळेत वेगळं काय करायचं, दुसऱ्या सदस्यांना ते सुचवायचा अधिकार बैठकीमध्ये. मग एवढं सगळं झाल्यावर पुन्हा दुसरे उत्तमराव येतात, म्हणतात गोडबोले सर शासनाच्या योजनेनुसार काय झालं पहा, काही लेकरं आपले गणवेशापासून वंचित आहेत. निकष पात्र सगळ्या विद्यार्थ्यांना वाढीव मागणी केली, गणवेश भेटले, पण तरी काही विद्यार्थी जरा मग आपल्याला काय करता येईल बाबा तुम्हीच सांगा. गोडबोले सर म्हणले, अहो आपण काय करू, असे राहिलेच किती 15-20 लागते राहिले असतील, आपण काय करू, सगळे सदस्य आहोत, तुम्ही शिक्षक किती आहात, सगळेजण मिळून ते एक एक दत्तक घेतल्यावर शाळा 100% गणवेश मुक्त व्हायलीच की. सगळे याला अनुमोदन देतात आणि मग ते लेकर गणवेशात आलेले पुन्हा आपल्याला हे स्वप्न पाहतात की आपण मुद्दा मांडला आणि खरंच सत्यात उतरलं. लेकर गणवेशात प्रभात फेरी पुन्हा म्हणतात की स्काउट गाईडचं कब युनिटचं असं काय पथक नाही का, आम्ही झेंड्याला येतो तो काय गुलाल नाही तुमचा. अहो नाही तसं नाही, यावेळेस मग स्काउट गाईडचे ड्रेस लोकवर्गणीतून सदस्य देतात. मग लेकर असे लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत असे शालूट मारतात, हातात हात देतात, लोक खुश, असे लेकराचा सत्कार मान्यवराचा. तर ते नन्ना मुन्ना रायू असे गाणे म्हणत ते विद्यार्थी तसे जातात. म्हणजे स्काउट गाईडचा तोही प्रश्न मिटला. आणि मग ते पालक सदस्य बाई ते तर बैठकीत मला तर कोणी हसूच आवरणा नाही. काय जादू केली काय नाही, मा पप्प्या म्हणू लागला, माय आमच्या शाळेत आता लय सुधारणा झाली. काय मी म्हणे सरांनी नाचू नाचू शिकवाय. मला तर विश्वासच बसला. एका दिवशी शेताला जाता जाता खिडकीतून पाहिलं, माय लेकरं नाचायले तर मॅडम इतकं लय सुधारली पाहिजे. आणि ते काय शिकवले की काय नाही की माझ्या मायरात लेकराला नेलं तर मग त्यानं इंग्रजीतून भाषण केलं की सावित्रीबाई फुलेवर काका, मग सगळ्या गावानं माझ्या मायरातल्या तोंडातच बोटं घातले, अशी कोणती शाळा होई म्हणजे. मग मी सांगितलं तर मला विश्वास येईना, काहीच कळलं नाही मला, एक अक्षर मात्र लयच कौतुक वाटलं.
तिनं ते सांगितलं आणि मग लगेच लेकरं भाषण करायला आता इंग्रजीतून भाषण करतात ते लेकरं.
हुशार आहेत का मुलं?
हा सर, ते ट्रेनिंग झाली.
त्याला बोला.
सर नाही नाही, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. शिका सगळं. दुसरे एक एक येऊन बोलणार. म्हणजे शाळेत जयंत्या पुण्यतिथा होतात. हा, विद्येविना मती गेली एक जण बोलणार. म्हणजे यांनी ठराव घेतला आणि अंमलबजावणी झाली तर ते तो उपक्रम पार पडला. नंतर पुन्हा काय होते, हा विकासराव म्हणतात, अहो गुरुजी आम्हाला काही असलं तर सांगत जा, हा तुम्हाला आमच्यावर भरोसा येत नाही. आणि काय अहो शालेय पोषण आहारामध्ये काय आहे, लेकरं हेरीच स्पोर्ट वक्ते ढक करायले, काय झाले की काय नाही, तुम्ही काय करा, जराशी चव आहे, शिक्षणाची चव वाढली पाहिजे ना. अहो स्थलांतरित होणारी मुलं पालकासोबत जाऊ दिली नाही, आम्ही म्हणलो की आमच्या भरोश्यावर ठेवा. लेकरं शारीरिक मानसिकदृष्ट्या सुदृढ झाली पाहिजे. आपल्याला काय करायचं मग, हे पहा काय नाही गड्या, आपण असा ठरावच घेऊ की ज्या कोणाचा हॅपी बर्थडे घरात असो, कोणतं काही मंगल कार्य असलं की तुम्ही काय करायचं, तुमचं स्वागत आहे, शाळेत मिठाई किंवा फळाचं वाटप येऊन लेकराला करायचं. मग सगळे म्हणतात की तसं कोण तयार होईल, मग हे म्हणजे पहिलं नाव आपण घेऊ. मी सुचवलं ना, हे सुरुवात आपल्यापासून करा. माझ्या मायबापाच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झाले, लग्नाचा सुवर्ण महोत्सव आहे. आणि दुसऱ्या काही या लेकराचं देव आहे. फळं वाटप पुढच्या सोमवारी गुरुजी शालेय पोषण आहारासोबत आपल्याकडून सुधारला की नाही पोषण आहाराचं. मग पंक्ती बसलेल्या आणि मग श्लोक चालू, लेकरं वाढायले फळं आणि मग वादनी कवळ हे पाना सर म्हणतात श्लोक. तर ते म्हणजे पोषण आहाराचा त्यांनी प्रश्न मिटवला. याच्यानंतर पुन्हा मग गौतमरावांना प्रश्न मांडला की बाबा मनीष ते सगळं चांगलं व्हायला आपल्या शाळेत, मी वाईट नाव कुठं ठेवणार, पण ते काय व्हायला पचापच तुम्ही शाळा बंद झाली की गेट कसे थुकायले, तंबाखू खायले, दारू पिऊन यायले, गल्लीमध्ये खेळायले, आणि मग आता काय करायचं? तुम्ही गुरुजी आपली शाळा तंबाखू मुक्त झाली असा बोर्ड गिर्ड लावा ना, काय आम्हाला म्हणायचं म्हणजे जमत नसते असं म्हणल्यावर तर ते सगळं आणि हे स्वप्न पाहिले की आता आपली शाळा सुधारली, आता व्यसनी लोक शाळेकडे फिरकणार. मग याने सांगितलं, हा व्यसनी लोक फिरणार, लेकराईने धरून आणले. ते म्हणे मी या गावचा नाव आहे, सिगरेट या गावची नाव, पिलोती दारू या गावची नाव, मला काय बाबा, पण शाळा आमची आहे ना, मग बोर्ड आणून दाखवलं. त्यानं मागची सांगितली, बाबा म्हणजे मोबाईल लेकरू या शाळेत आणून टाकतो, म्हणजे पिढीला तरी पालक म्हणत. त्यानं तिथं आणून सांगितलं. आणि हॅलो, हा दीदी,
सगळ्यात घेतलं.
हा थोड्या वेळाने लावते हा मम्मीला फोन. हो हो.
तर ते तसं शाळेजवळचा बोर्ड दाखवितात ते. मग पुन्हा सगळे झाल्यावर मग लोक म्हणतात, हेडमास्तर इतकं सगळं झालं, काय शाळेला काय मेडल बिडल कुठं नाव काय अजून काय व्हावं तसं काय झाली नाही का तुझं? काय नाही, जिल्हा स्तरावर आपले पोरं कबड्डी, खो खो, क्रिकेटमध्ये फर्स्ट आले, कुस्त्या सगळ्या क्रीडात. आता आम्ही काय केलं, कोणाला सांगितलं नाही. आम्ही शिक्षकांनी वर्गणी केली, खिशातली 100-500 100-500 टाकीत राहिलो, जाणं येणं तिथं नेण्यात. आता विभागीय पातळीवर निवड झाली. सगळे समितीचे सदस्य, अध्यक्ष साहेब, पण आपली काय ताकद नाही बुवा, हात टेकले, आता काय आपल्याला होईना. अरे, विभागीय पातळीवर खेळायला जायला पैसा नाही लेकराला पाठवायला, मग आम्ही काय मेलो का? असं म्हणून सगळ्यांनी सांगितलं. काय खर्च होते ते सांगा म्हणून असे. मग त्याच्यामध्ये विभागीय स्तरावर लेकरं गेले, मग कुस्तीचा डाव लागला. चल.
ये बापू, चला. ये या.
हा.
Referee, referee.
एक कोण कुस्ती लावणार कोण आहे रे?
रेफरी.
कुस्ती लावणार. हा. हा. टाळ्या. हा. जोरात.
कुस्ती लागली का? थांबा.
ते आपलं हात खांद्याला टाक. हा, विजेता घोषित कर. दोघांनी हात हातात घेऊन. हा. हा. हे. असे वेगवेगळे क्रिकेट, खो खो मध्ये आता दोन खांबे होतात आपोआप. म्हणजे या स्पर्धेमध्ये झालं, बक्षीस मिळालं, शाळेचं नाव आलं. मग गुरुजींनी ते सगळं पुरावे जमा करून शाळा सिद्धी भरले, पथक आलं पुण्याहून. आणि मग शेवटी सगळ्यात शेवटी मग घोषित केलं की ही शाळा तुमची प्रगत झालेली आहे, शाळा सिद्धीमध्ये अ नंबर मिळालेली ही आपली शाळा झालेली आहे, गौरव. मग सगळ्या गावाने मिळून सगळ्या शिक्षकाचा सत्कार केला. जोश जोशात सगळे सैराट मधल्या गाण्यावर पुन्हा ते असे जरासे नाचायले. शेवट तिथं झाला. मास्तर मुख्याध्यापकाला खांद्यावर उचलून घेतले लोकांनी. आपला मुख्याध्यापकांनी शिक्षकांचा सत्कार, हेडमास्टरला खांद्यावर, म्हणजे पालखीत मिरवतील असं झालं. हा, गोडबोले. गोडबोले सर. तर अशी त्याची थीम आहे. आता इथं ग्राउंड कमी आहे, नाही तर कबड्डी किंवा हे ते.
शाळा सिद्धीमध्ये 999 गुणांचा एक उल्लेख करा तिथं.
बरं.
म्हणजे शाळा सिद्धी 999.